तर थोडीशी कोथिंबीर पण वरून टाकली. तर मंडळी, कशी वाटली आमची उंबराच्या दोड्याची भाजी? कोणी सुकी करतं, कोणी पातळ करतं, रबरबी करतं, कोणी उकडून करतं, कोणी कच्च्या दोड्या अशा थोड्याशा चेचून करतं. तर जशी पण खूप चांगली आयुर्वेदिक भाजी आहे. वात, कंबरदुखी, गुडघेदुखी, पुन्हा शरीरातलं कॅल्शियम कमी असलं तर कॅल्शियम वाढायचं काम करते ही भाजी. तर खूप आयुर्वेदिक अशी भाजी आहे. तर तुम्ही पण अशी करून पहा आणि पहा.
कृष्ण हरी मंडळी, चला तर आज आपण व्हिडिओला सकाळी सकाळी सुरुवात केलेली आहे. आणि आमच्या इकडं पहा थंडी पण खूप पडली. तसं तर थंडी सगळीकडेच आहे. सकाळच्या 11-12 वाजल्या तरी अंगातले स्वेटर काढा वाटाना. तर चला तर म्हणून आता सकाळ सकाळी कशी असते आपली स्वयंपाकाची घाई असते आणि हिवाळ्यामध्ये नका सकाळी सकाळीच भूक लागते माणसांना. तर चला म्हणलं आता स्वयंपाकाला तयारी करायच्या अगोदर तुमच्याशी थोडंसं बोलावं. तर कारण आज मी स्वयंपाकामध्ये अशी आगळी वेगळी अशी रानभाजी म्हणजेच आयुर्वेदिक भाजी बनवणार आहे. तसं तर तुम्ही थंबनेलमध्ये पाहिलेलंच आहे. तर चला तर मग तुम्ही माझा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चला तर कोणती रानभाजी आहे तर ते चला.
तर पहा, याला दोड्या म्हणतात. हे उंबराच्या झाडाच्या दोड्या असतात. आणि हे परवा 2 दिवस झाले आणलेले, ते मालकाने आणलेले. तर पहा, हे याची भाजी करून खातात, पातळ असो मोकळी असो, इतकी भारी आहे ना आपल्या ह्या शरीरासाठी. याची जर भाजी करून खाल्ली ना तर आपल्या शरीरातला कसलाही वात कमी होतो, पुन्हा कंबरदुखी, पायदुखी, गुडघेदुखी याच्यावर असं मस्त आहे रामबाण इलाज आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे शरीरात आपल्या कॅल्शियम कमी असलं तर कॅल्शियमचं काम करते, कॅल्शियम वाढते आपल्या शरीरात. एवढी आयुर्वेदिक भाजी इतकी छान मस्त आहे आपल्या शरीरासाठी. तर हे उंबराच्या ह्याला दोड्या म्हणतात. तर हे मालकाने आणले होत्या परवा. तर म्हणलं चला आता ह्याची आज आपण मस्त अशी आयुर्वेदिक भाजी करू. तर हे काय करायला लागतं, अगोदर हे पूर्ण अशी हे देठं काढायची, हे पाहिजे अशी देठं, आणि स्वच्छ चांगली 3-4 पाण्यानं स्वच्छ धुवायची आणि नंतर ह्याला उकडून घ्यायची. तर चला आता पुढं कशी कशी करायची ते आपण बघत राहू. आणि हे नुसतं बघू नका मंडळी, तर तुम्ही पण अशी भाजी करून पहा. एकदम मस्त अशी आपल्या शरीरासाठी हे आयुर्वेदिक भाजी. आणि नाही का दोड्या कुठेही उंबराची झाडं असतात आजकाल मार्केटला पण यायलेत विकत, कारण माणसाचं शरीरच असं हे झालेलं आहे, असं म्हणजे शरीरच माणसाचं म्हणजे किती हजार रोग शरीरात झालेत माणसाच्या, पहिल्यासारखे शरीर दणकट राहिले नाहीत. त्यामुळं कसं हे आयुर्वेदिक भाजीकडंच जास्त माणसाचा कल झाला आजकाल, कारण हे वात, पित्त, कफ, पुन्हा कंबरदुखी, गुडघेदुखी आणि कॅल्शियम वाढवणारी भाजी आहे. तर हे मार्केटला पण येतात विकायला, तर तुम्ही भेटल्या तर असे रानभाजी करून पहा. एकदम अशी भारी हे औषध. चला तर आता आपण पुढचं पाहू.
हे चांगल्या अशा खसखस अशा चोळून धुवायच्या चांगल्या, भरपूर असं चांगल्या धुवायच्या चोळून 2-3 पाण्यानं मस्तपैकी अशा.
मस्त अशा तीन पानाने छानपैकी धुतलेले आहेत. आणि मी काय करणार आता, हे धुतल्याच्या नंतर याची अशी देठं काढणार आहे. तर चला आता हे थोड्याशा निथळायला ठेवू. तर चला तर आपण काय करणार आहे आता, लाकडाच्या शेगडी पेटवून मस्त लाकडाच्या शेगडीवर ते मस्त आता शेगडी पेटवून घेतलेले. तर आपण काय करणार आहे, मातीच्या भांड्यामध्ये मस्त भाजी बनवणार आहे. तर त्यासाठी अगोदर या भांड्यात मी पाणी गरम करून या दोड्या उकडायसाठी. तर पहा आधी मस्त पाणी गरम करून घेणार आहे. तर हे नाही का पाणी गरम दोड्या उकळलं तर हे पाणी पण फेकून नाही द्यायचं, भाजीसाठीच वापरायचं. तर मस्त पाणी गरम होईपर्यंत मी काय करणार आहे, याची देठं काढून घेणार आहे. तर पहा हे पहा, अशी देठं काढायची. आणि कोणी कोणी काय करतं, हे न उकडता आणि असेच समजा आपल्या दगडानं थोडंसं ठेसायचं आणि असेच हे करायचे. कोणी कोणी उकडत नाही तर काय करायचं, हे जे देठ आहेत ना हे पहा असे, हे असं दगडाने ठेसून कोणी कोणी भाजी करतं कच्च्याच ह्याची न उकडता. कोणी उकडतं कोणी उकडत नाही. तर पहा मी उकडून घेणार आहे. तर हे पहा अशी देठं काढून थोडंसं दगडानं हाणलं की ह्याचे 2-3 भाग होतात. मग ही अशी भाजी करायची मस्त. हे पहा अशी पूर्ण अशी देठं काढून हे करायची. काय करायचं, पाणी गरम आले, थोडंसं हळद आणि मीठ यात घालायचं पाण्यात. गायत्री आहे, थोडंसं हळद आणि मीठ घाल.
हा हा घालते.
त्याची देठ काढताना थोडंसं दूध निघते, म्हणून मी काय करणार आहे, पुन्हा ह्याला एक पाण्यानं असं चांगलं धुणार आहे आणि नंतर गरम पाण्यात घालणार आहे. तर पहा खूप सारे याची देठं पण निघालेली आहे. हा माझा नातू पण सकाळी सकाळी थंडीमध्ये उठते आणि मध्ये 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 करते. आम्ही काम करू लागलो ना तर थंडीमध्ये. दादू मस्त पाणी कडक झालेले आहे, धुतले एका पाण्यानं, कारण त्याला चिक निघतो ना तर मग ते बरं नाही होत, म्हणून मी त्यासाठी पुन्हा एक पाण्यानं धुतलं. तर आता हे चांगलं उकडेपर्यंत मी बाकीची तयारी करणार आहे. आणि कच्च्या पण दोड्याची भाजी खूप छान होते अशी न उकडता. तर मी चला म्हणलं आपण उकडून घ्यावं, म्हणजे पटकन भाजी तयार होते. कारण आपल्याला उकडलेलं पाणी पण फेकून नाही द्यायचं, कारण त्याच्यामध्ये खूप असं हे असतं कॅल्शियम, ते पण पाणी मी भाजीला आपल्या उमराच्या दोड्या उकडेपर्यंत आपण बाकीचे सामानाची तयारी केलेली आहे. हे पहा 2 कांदे घेतलेले चांगले मोठे, एक टोमॅटो घेतलेले, एक लसणाचा कांदा, अद्रक घेतलेले, जिरं घेतलेले, एक तमालपत्राचं पान घेतले, थोडीशी हळद घेतलेले, घरचं लाल तिखट साधं घेतलेले आणि धना पावडर घेतलेली आणि काश्मीर लाल मिरची पावडर पण घेतलेली आहे थोडी, एक चमचा. आणि हे नाही का पूर्ण मसाला मी थोडा थोडा घेतलेला गरम मसाला. तर पाही मी घरी असे मसाले तयार केलेले आहेत पाही.
हे पहा, पूर्ण अशी मिरे पावडर, दालचिनी पावडर, जिरं पावडर, ह्या पहा पूर्ण म्हणजे लाल काश्मीर लाल मिर्च पावडर, धणा पावडर, म्हणजे पूर्ण असं मी घरी मसाला तयार केलेला आहे. तर हे सगळा थोडा थोडा करून हा मसाला घेतलेला आहे आणि हे तेल घेतलेले फोडणीसाठी आणि कोथिंबीर, कढीपत्ता पण घ्यायचा आहे फ्रीजमधला. तर चला तर मग आता आपण ते दोड्या उकडले का बघू. आता कांदा अगोदर बारीक चिरून घ्यायचा आणि कांदा टमाटर पण एक बारीक चिरून घ्यायचं आणि हे सोलून घ्यायचं आहे. आणि हो, आणि ही शेंगदाण्याचा कूट पण थोडा घेतलेला आहे आणि तिळाची पावडर पण, कारण शेंगदाणा कूट आणि तिळाची पावडर माझ्याकडे मी एकदाच करून ठेवते, त्यामुळे अख्खे शेंगदाणे तीळ घेऊन भाजून कुटायची गरज नाही. माझ्याकडे तयारच आहे पावडर म्हणून मी ती घेतलेली आहे. चला तर मग आता उकडले का पाहूत.
पण तयारी झाली. कांदा चिरून घेतला, टोमॅटो चिरून घेतलं, कोथिंबीर बारीक करून चिरून घेतली, लसण अद्रक खलबत्त्यात ठेसून घेतला. चला तर आता हे उकडलं का आपण पाहूत. अरे वा, छानपैकी उकडलेले. चला तर आता हे थोडंसं चाळणीत काढून याचं पाणी पण आपल्याला भाजीला वापरायचं आहे. हा मस्त हे चाळणीत उकडलेलं आहे, हे पहा, छानपैकी उकडलेलं आहे, वळायले. आणि आता हे खालचं जे पाणी आहे ना, तर ते आपल्याला भाजीला वापरायचे. आता हे थंड झाल्यावर याचे असे तुकडे करायचे. कोणी तुम्ही बारीक पण करू शकता, कोणी मोठे मोठे ठेवा असे. चला आता बारीक केलेले, याच्यापेक्षा बारीक केलं तर चालतंय, मोठं ठेवलं तरी चालतंय. चला आता शेगडी पेटवलेली, कढई ठेवायची, कारण आपल्या मातीच्या भांड्यात पण केलं असतं, पण मोकळी भाजी गोल भांड्यात हलवायला अवघड होते म्हणून मी पितळ्याच्या कढईत करणार आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. अगोदर जिरं घालायची. हे पहा, तेल मस्त गरम झालेले. लसण घालायचा, कांदा घालायचा. चांगलं परतून घ्यायचं, चांगलं लाल होईपर्यंत. पत्ता घालायचा, त्याचा कच्चेपणा निघून जायचा असं कांद्यातला, लालसर होईपर्यंत छान परतायचं असं.
तर मंडळी ना का फोडणीमध्ये कांदा परतला, टोमॅटो टाकलं आणि नंतर मी व्हिडिओचं बटन चालू करायचं तर विसरूनच गेले. तर तेवढ्यामध्ये मी मसाला हे सगळं टाकलं आणि माझ्या लक्षातच आलं नाही व्हिडिओ चालू आहे असं समजून बोलून. तर म्हणलं चला सगळं टाकल्याच्या नंतर हा दोड्याचा जो आपण भुगा केला होता ना उकडलेला, तर ते टाकताना माझ्या लक्षात आलं. मग नंतर पुन्हा व्हिडिओ चालू केला, इकून तिकून चालू केला. तर खेड्यामध्ये पहा सकाळी सकाळी कोणी कोणी येत राहतं. मग तसंच आमच्या घरी पण एक ताई आली होती, मग मला तिच्यासमोर असं बोलता आलं नाही. म्हणलं जाऊ द्या, एवढ्याच छोट्याशा क्लिपला आपण वाईस देऊ. मग मी नंतर काय केलं, मग
सगळं टाकलं होतं मसाला सामान आणि तो दोड्याचा भुगा हलवताना चांगला परतला मग. आणि परतल्यानंतर चवीनुसार मीठ टाकलं, थोडीशी कोथिंबीर टाकली आणि कोथिंबीर टाकल्याच्या नंतर काय केलं मग, तिळाची पावडर आणि शेंगदाण्याची पावडर राहिली होती टाकायची. अगोदर मसाला वगैरे सगळं टाकलं होतं. तर म्हणलं चला, म्हणलं ते गरम मसाला हे ते टाकलेलं होतं. मग काय केलं मी, तिळाची पावडर पण थोडीशी टाकली आणि अर्धी कोथिंबीर मागं ठेवली होती मी टाकायला. त्याला चांगलं म्हणजे असं चांगलं परतून घेतलं, एकसारखं एक जीव असं चांगलं करून घेतलं, कारण आपला सुकी भाजी करायची ते पूर्ण मसाला मिक्स करून घेतला. त्यानंतर शेंगदाण्याची पावडर, तिळाची पावडर टाकली आणि पूर्ण चांगलं सगळी असं मिक्स केलं. आणि जे आपण उकडायला पाणी घातलं होतं ना, तेच पाणी पण मी याच्यात याच्यासाठी शिजण्यासाठी मी नंतर टाकून दिलेलं आहे. आणि जे अर्धी कोथिंबीर राहिली होती ना मागं, तर ती कोथिंबीर पण मी त्याच्यात नंतर मी घालायसाठी ठेवलेली होती. तर पाहता कोणी घरी आलं की का नाही आपल्याला खूप असं डिस्टर्ब होतं. तर चला तर आता पुढचा व्हिडिओ पाहूत आपण.
आता ह्यात थोडी अर्धी कोथिंबीर टाकली, बाकीची नंतर वरून टाकायला ठेवली अर्धी. आणि पूर्ण मसाला, शेंगदाण्याचं कूट, तिळाची पावडर हे सगळं मिक्स केलेलं आहे, गरम मसाला हे. आता हे पूर्ण सगळं एकजीव करून घेतलेलं आहे. आता हे तुम्ही थोडीशी अंगापुरती रबरबीत करू शकता, सुकी करू शकता किंवा थोडीशी पातळ पण करू शकता ह्याला. तर मी थोडीशी रबरबीत करणार आहे. आता थोडंसं गरम पाणी घालायचं. पाणी ठेवलं होतं ना उकडायला, तेच पाणी मी याच्यात घालणार आहे. लागेल तसं, ह्याला जसं लागेल तसं टाकून द्या थोडं थोडं. बटाट्याच्या फोडी कशा करतो तशा फोडी करून पण भाजी कोणी कोणी करते, कोणी असं रबरबीत पूर्ण असं भुगा करून पण करते. चवीनुसार मीठ घालायचं आहे. थोडंसं 2 मिनिट झाकून ठेवा. 2 मिनिट झालेल्या मस्त वाफ. तर मंडळी पहा, झाली भाजी तयार. तर थोडीशी कोथिंबीर पण वरून टाकली. तर मंडळी कशी वाटली आमची उंबराच्या दोड्याची भाजी? कोणी सुकी करतं, कोणी पातळ करतं, रबरबी करतं, कोणी उकडून करतं, कोणी कच्च्या दोड्या अशा थोड्याशा चेचून करतं. तर जशी पण खूप चांगली आयुर्वेदिक भाजी आहे. वात, कंबरदुखी, गुडघेदुखी, पुन्हा शरीरातलं कॅल्शियम कमी असलं तर कॅल्शियम वाढायचं काम करते ही भाजी. तर खूप आयुर्वेदिक अशी भाजी आहे. तर तुम्ही पण अशी करून पहा आणि बघा किती म्हणजे शरीरासाठी आपल्या आरोग्यदायी अशी भाजी आहे. आणि कशी वाटली आमची भाजी करण्याची साधी सोपी पद्धत आयुर्वेदिक भाजीची, आवडल्यास आम्हाला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि न विसरता सबस्क्राईब करा. चला तर मग झाली भाजी तयार. चला तर पुन्हा भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरी.